चित्रपट कथा आणि अजून एक आहे जे अप्रकाशित झालेलं आहे, मला वाटतं सरांना माहीत असेल, माझं जीवन चरित्र. म्हणजे त्या जीवन चरित्राबद्दल कोणालाही माहिती नाही, परंतु अण्णाभाऊ साठेंनी जीवन चरित्र सुद्धा स्वतःचं लिहिलं, ते प्रकाशित होऊ शकलं नाही, म्हणजे त्यांना जास्त वेळ मिळाला नाही. आणि जगाच्या वेगळं असं जीवन चरित्र आहे की मृत्यूकडून जन्माकडे असं त्याचं नाव होतं सर. त्या जीवनचरित्राच्या बद्दल जर बोलल्या गेलं तर आपल्याला खूप आश्चर्याचे धक्के बसतील. म्हणजे एकमेव जगातला असा महामाणूस आहे हा, असा थोर साहित्यिक आहे की आपल्या जीवनचरित्राला मृत्यूकडून जीवनाकडे असं नाव देतो. या जीवनचरित्राच्या टायटलमध्येच अण्णाभाऊ साठेंचा खरा जो वैचारिक विचार आहे, जो तथागत गौतम बुद्धापासून, संत कबीरापासून, तुकारामापासून, शिवाजी महाराज तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत घेऊन जाणारा आपल्याला तो विचार आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. जे बॅनरवरती पुस्तकाची प्रिंट छापली आहे ते प्रत्येक पुस्तक हे माणसाला क्रांती करायला प्रेरित करणारं पुस्तक आहे. अण्णाभाऊ साठेंची जर फकीरा कादंबरी वाचली तर उपाशी मरणाऱ्या समाजाला जगवणारा फकीरा नावाचा आणि त्याचा सहकारी या समाजात एक आदर्श निर्माण करून जातो. तो फकीरा अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या नात्यातला त्यांचा मामा या स्वरूपात अनुभवलेलं ते पात्र आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणतात की मला कल्पनेचे पंख लावायला, कल्पनेच्या पंखाने भरारी घ्यायला आवडत नाही. मी जे भोगलं, जे अनुभवलं, जे पाहिलं आणि जे सर्व माझ्या सभोवताली वावरत होते त्यांच्याच बद्दल मी लिहिलं, वास्तव लिहिलं, असं सांगणारे अण्णाभाऊ साठे हे जगाच्या पातळीवर म्हणजे कल्पना विलास करून लिहिणारे खूप आपण साहित्यिक पाहिले आणि ते खूप सारे आहेत, जागतिक कीर्तीचे आहेत, परंतु समाजाचं दुखणं जे पाहिलं, जे अनुभवलं आणि जे भोगलं ते आपल्या शब्दबद्ध लेखणीत करणारे साहित्यिक या भारतातले नव्हे तर जगातले एकमेव साहित्यिक म्हणजे डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे. आणि म्हणून त्यांनी गरिबीचे आणि श्रीमंतीचं सुद्धा वर्णन आपल्या एकूण साहित्यामध्ये केलं. म्हणजे खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंच्या याच्यावरती मार्क्सवादाचा प्रभाव होता सुरुवातीला, परंतु फक्त ते मार्क्सवादीच होते का, तर ते प्युअर मानवतावादी होते. कारण त्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटच्या प्रवास वर्णनापर्यंत जर आपण अभ्यास केला तर मानवतावादी दृष्टिकोन ठेवून लिहिणारे, मानवाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली लेखणी चालवणारे साहित्यिक अण्णाभाऊ साठे होते आणि म्हणून ते मानवतावादी होते असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांनी या मुंबईमध्ये प्रवास करताना आपल्या कल्याणमध्ये पहिला मुक्काम ठोकलेला आहे. आणि मुंबईमध्ये जीवन जगत असताना, मुंबई अनुभव घेत असताना त्यांनी गरिबी आणि श्रीमंती यांच्याबद्दल सुद्धा छानसं वर्णन केलेलं आहे की मुंबईत उंचावरी मलबार इंद्रपुरी, कुबेराची वस्ती ते सुख भोगती, परळात राहणारे रातदिन राबणारे, मिळेल ते खाऊनी घाम गाळती. याचा अर्थ मित्रांनो फक्त हे कवन एवढ्या पुरतं नाही, हे फक्त कविता एवढ्या पुरतं नाही, तर जीवन मरणाच्या वेदना ज्या काय असतात तर त्या अण्णाभाऊ साठेंनी शब्दबद्ध केलेल्या आहेत. तो आपण आपल्या मुलांनी हे जे दिसणारे सर्व पुस्तक आहेत हे पुस्तकं घेऊन आपण वाचले पाहिजे आणि याचबरोबर बाबासाहेबांचा विचार सुद्धा वाचला पाहिजे, महात्मा फुलेंचा विचार वाचला पाहिजे. महात्मा फुले सुद्धा पहिले शिवशाहीर होते, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पवाडा लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारा पहिला अवलिया या भारतातला नव्हे तर जगातला क्रांती ज्योतिबा महात्मा फुले होते. ही गोष्ट आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि शिव जयंतीचं, शिवाजी जयंतीचं खरे संस्थापक किंवा शिल्पकार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्व आणि अण्णाभाऊ साठे असतील, या सर्वांची एक वैचारिक नाळ जोडलेली होती आणि ती वैचारिक नाळ आजच्या मातंग समाजाने आणि बौद्ध समाजाने एकत्रित मिळून ती अधिक घट्ट या जयंतीच्या निमित्ताने झालेली मला दिसते. आणि म्हणून मला वाटतं उघडे साहेब, मांग आणि महार गावकीमध्ये किंवा गावकुसामध्ये एकत्रित राहतात, तसंच त्यांनी चळवळीमध्ये सुद्धा एकत्रितच राहिलं पाहिजे. मांग आणि महार म्हणजे हे शब्द जातवाचक मी बोलत नाही, परंतु आमचं असं आहे की आमच्या समाजाला ते शब्द उच्चार करावाच लागतो. हे दोन्ही समाज जर एकत्रित आले तर हा जो वैचारिक चळवळीचा गाडा आहे हा अधिक प्रगतीने पुढे जाईल आणि चर्मकार समाज यामध्ये आमचा सहप्रवासी झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा ह्या तीन जाती एकत्रित येतील तर या महाराष्ट्रात नाही तर या देशामध्ये सामाजिक क्रांती होईल, शैक्षणिक क्रांती होईल, सांस्कृतिक क्रांती होईल आणि कांशीरामजींनी जो प्रयोग केला ती राजकीय क्रांती सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. परंतु तुम्हाला आणि आम्हाला आपल्या महापुरुषांनी काय सांगितलं आहे, काय विचार दिले आहेत, काय लिहून ठेवलं आहे ते आपल्याला वाचता जरी नसला येत, या महिला भगिनींना मी सांगतो, तर आपल्या मुलाला आणि मुलीला हे सगळे पुस्तकं आपण उपलब्ध करून दिले पाहिजे. त्याचबरोबर त्यांना सध्याच्या स्पर्धेमध्ये जे स्पर्धात्मक शिक्षण आहे ते शिक्षण सुद्धा दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा खूप मोठा संदेश आहे. तुमच्या जीवनामध्ये क्रांती, आमूलाग्र बदल करणारा, क्रांती घडवून आणणारा, या देशाला प्रगती पथावर नेणारा हा संदेश आहे. हा संदेश तुम्ही आणि आम्ही समजून घेतला पाहिजे. तो संदेश अण्णाभाऊ साठेंनी समजून घेतला होता, म्हणून त्यांना शिक्षण शाळेत जरी घेण्याची संधी नाही मिळाली तरी त्यांनी शिक्षणाची पाठ सोडली नाही. ते मिळेल त्या वेळी मिळेल त्या प्रकारची संधी त्यांनी शिक्षणासाठी घेतली आणि स्वकष्टाने शिक्षण घेऊन त्यांनी जगामध्ये आपलं नाव अजरामर केलं आणि जगाच्या पंक्तीमध्ये, साहित्यिक किंवा विचारवंतांच्या पंक्तीमध्ये अण्णाभाऊ साठे गेले ते केवळ केवळ आणि केवळ शिक्षणाच्या जोरावर गेले. म्हणजे फक्त चार भिंतीच्या आता शिक्षण मिळतं असं नाही, तर जर इच्छा असेल, संकल्प असेल तर आपण स्वयंप्रकाशित हा बुद्धांनी म्हटलं. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी सगळ्या महापुरुषावरती कथा कादंबऱ्या लिहिल्या, तसंच एक कथा बुद्धाची शपथ नावाची सुद्धा लिहिली. म्हणून अण्णाभाऊला आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊंचा विचार समजून घेणं खूप गरजेचं आहे. मला खूप आनंद वाटला की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये डोंबिवलीतला एक विभाग बौद्ध समाजाच्या बरोबरीने येतो आणि अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल किंवा महापुरुषांची जयंती असेल किंवा शिवाजी महाराजांची जयंती असेल, एकत्रित मिळून करतात. हा एकतेचा संदेश या डोंबिवलीतून जातो आहे, हा नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. आणि असे प्रयोग मला वाटतं उघडे साहेब आपण डोंबिवली बरोबरच कल्याण आणि ठाणे जिल्ह्यामध्ये केले पाहिजे आणि एक.